इथं प्रदूषण न होऊ नये म्हणून आता गणपती चिखलाचा शाडूचा केलेला आहे. मग आम्ही दारातच करतो विसर्जन. आणि हे कसं बाकीचं नदीमध्ये गाळ किंवा ह्या गोष्टींचा प्रश्नच येत नाही आपण शाडूची मूर्ती असल्यामुळं. आणि विसर्जन केल्याचं पण एक समाधान मिळतं आपल्या हातून व्यवस्थित. आणि पहिले कसं ह्या शाडूच्या मूर्त्या असायच्या आणि नदीला वगैरे आपण म्हणजे काही विचार न करता म्हणजे विसर्जन करत होतो. पण आता पण तसंच होतं, पण कसं ते दुसऱ्या दिवशी जो गाळ बाहेर येतो म्हणजे गणपतीच्या मूर्त्या ज्या नदीच्या काठावर येतात आणि हात कधी सोंड कधी काय गेलेलं असतं ते बघायला पण दृश्य बघ नको वाटतं. कारण एवढे चार पाच दिवस आपण छान सेवा केलेली असते आणि असं काही बघायला मिळतं ते नको वाटतं. आणि इथं असा टप म सजवून घेतलेला आहे छान असं. आणि ह्याच्यात पाणी भरून आता विसर्जन करण्याची तयारी आमची चालू आहे. आणि विसर्जनासाठी आता गौरीसाठी भाकरी म्हटलं ओवाळून टाकायसाठी भाकरी करून घेऊया. भाकरी करून घेतल्या आणि लागलीच म्हणजे विसर्जन झाल्यानंतर थोडासा मूड पण आपला होत नाही जेवण वगैरे करायला, मन हळवं होऊन जातं. एवढे चार पाच दिवस गणपती आले आणि नंतर पुन्हा थोडंसं करमत पण नाही घरात. मग म्हटलं चला आता आधीच जेवण बनवून घेतलं, जेणेकरून विसर्जन झाल्यावर थोडंसं म्हणजे शांत राहता येईल, म्हणजे बसता येईल असं. आणि इथं आमचं आरती वगैरे सगळी छान करून घेतली. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा जयघोषात विसर्जन क क केलं मूर्तीचं. आणि घर हे आता दोन ते तीन दिवस मूर्ती पाण्यामध्ये ठेवून मग नंतर त्याचा जो चिखल असतो तो आम्ही कुंडीमध्ये घालतो, जेणेकरून बाहेर ते त्याचा वापर पण पाणी पण असेल ते कुंडीमध्ये घालतो, टाक टाकून देत नाही. आणि त्यामुळं थोडंसं आपल्या मनाला एक समाधान की ह्या गोष्टी हे करू शकत नाही, म्हणजे चांगल्या गोष्टीसाठी त्याचा वापर होतो असं. आणि इथं आमचं विसर्जन झालेलं आहे मूर्तीचं. विसर्जन झाले आणि मस्त सगळं गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. आणि लगेच दुसऱ्या दिवशी हा पुन्हा आपला जो आरास होता तो काढण्याची तयारी आमची चालू. सगळ्यांचं जितका वेळ आपण आरास करताना करतो तेवढाच वेळ पुन्हा काढण्यासाठी वेळ जातो आपला. असं हे काढायचं चालू होतं आरास सगळा. आणि ज्या गोष्टी घेतलेल्या आहेत त्या पुढच्या वर्षी पुन्हा व्यवस्थित मिळण्यासाठी एकत्र करून त्या त्या जागेला ठेवावं लागतात आणि ठेवायचं काम चालू होतं. आणि हे जे तांदूळ आहे ते आपल्या तांदळाच्या डब्यात घालायचे. माझा व्हिडिओ कसा वाटला सबस्क्राईब करायला विसरू नका. टेक केअर, काळजी घ्या. सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा.